भाजपच्या युवानेपी विशाल परब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मेक इन कोकण अंतर्गत उद्योग व्यवसाय रोजगार महोत्सव दोन हजार पंचवीसचा शुभारंभ थाटात पार पडला उद्योग व्यवसाय रोजगार महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत बचत गटांच्या उत्पादनापासून सर्व क्षेत्रातील कोकणवासी उद्योजकांच्या उत्पादनांना लोकाभिमुख करणारे भव्य प्रदर्शन व विक्री महोत्सवाचा प्रारंभ झाला मेकिंग कोकण या अभियानाला व्यापक स्वरूप देण्याचा प्रयत्न या प्रदर्शनाद्वारे केला गेला या कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी वेदिका विशाल परब यांनी अत्यंत महत्त्वाचा मनोदय व्यक्त केलाय पाहूया काय म्हणाल्या वेदिका प्रभ मी स्वदेशीचा नारा दिला आहे पण तो देशभराचा झाला पण आम्ही आता कोकणापासून सुरुवात करतोय की आपल्या कोकणातल्या महिला यांना कसा रोजगाराचा मार्ग आपल्या मार्फत भाजप पक्षामार्फत तसा उपलब्ध होईल याच्यासाठी विशाल साहेब स्वतः तळमळीने प्रयत्न करतात आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पुढच्या वेळी ह्याच्यापेक्षाही भव्य दिव्य कार्यक्रम घेतला जाईल अशी मी अपेक्षा वाळते भाजप हा भा, देशभरातला फार मोठा पक्ष आहे ते त्याच्यामुळे त्याची गणना काय आहे मी एक सर्वसामान्य व्यक्ती सांगू शकत नाही भाजप पक्षाची काय ताकद आहे हे सर्वसामान्य माणसाला माहिती असल्यामुळे आज तीन नेते एकत्र आले काय उद्या तिनाचे चार आणि चाराचे चाळीस व्हायला वेळ लागत नाही कारण भाजप पक्षाची संघटना ही एवढी फार मोठी आहे की ती मी तुम्हाला एका शब्दात सांगूही शकत नाही किंबहुना भाजप पक्षाची ताकद काय आहे हे जनमानसात बऱ्यापैकी पोहोचलेली आहे त्याच्यामुळे भाजप पक्षाला आपल्या पक्षाचा प्रचार करण्याची तेवढी गरज लागत नाही जेवढा त्यांच्या मनामनात पक्षाचा अभ्यास पोहोचलेला आहे त्याच्यामुळे भाजप पक्ष हे नेहमी स्वावलंबी आणि जे काय कसं राहायचं हा विचार आहे त्यात मी निर्णय घेऊ शकत नाही पण जो पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तो योग्य असेल असा आमचा ठाम विश्वास आहे आमचा कुठला असा मानस नाही आहे की मला हे हो आणि ते हवं हो, पण समाजासाठी जिथे आपली गरज आहे मग ते हॉस्पिटल असो किंवा अशा महिलांसाठी जे काय कार्यक्रम असतील तिथे जिथे माझी गरज असेल तिथे विशाल साहेबांना साठी आणि समाज आणि महिलांसाठी निश्चितच आम्ही असे आमचे मनोगत आम्ही व्यक्त करून दोन शब्द